सत्यशोधक दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक आमचे आदरणीय व सन्माननीय मित्र श्री सुभाषजी जगताप यांची पिंपळनेर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक देवेंद्र पंडित पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय पत्रकार फेडरेशन, पत्रकार फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व पत्रकार बांधव. बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील शंभर वर्षापासून सुरू असलेल्या मुसाजी संस्थेचे संचालक मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला यांच्या मातोश्री कैलासवासी सलमाबाई शब्बीरभाई पिंपळनेरवाला यांचा श्रद्धांजली कार्यक्रम रविवार दिनांक नऊ रोजी मराठा मंगल कार्यालयात संपन्न झाला. यात सलमाबाई यांच्या प्रतिमेस त्यांच्या कुटुंबियांनी पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी पिंपळनेर तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष, ज्येष्ठ पत्रकार, दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक सुभाष जगताप यांनी सलमाबाई यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला व त्यांच्या आठवणी विशद केल्या. सलमाबाई कैलासवासी मुसाभाई पिंपळनेरवाला यांच्या थोरल्या सुनबाई होत्या. त्यांच्या श्रद्धांजली कार्यक्रमात मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला यांचे शालक डॉक्टर पंजाब, कान व घसा तज्ज्ञ शब्बीरभाई इंदोरवाला यांच्या हॉस्पिटलचे सीईओ यांनी पिंपळनेर व परिसरातील निराधार व तसेच एक ते पाच वयोगटातील कर्णबधिरांसाठी मोफत सुविधा देण्याचे जाहीर केले. तसेच त्यांनी एक ते पाच वयोगटातील मुलांना ऑपरेशनला लागणारा आठ लाखापर्यंतचा खर्चही विनामूल्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच व्यसनामुळे म्हणजेच गुटखा, बिडी, तंबाखू यांच्यामुळे होणाऱ्या कॅन्सर संदर्भात मार्गदर्शन करत गुटखा सोडण्याचे काही उपाय सांगत निराधार गरजू विद्यार्थ्यांचे ऑपरेशन अथवा उपचार मोफत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी पिंपळनेर येथील सेवाभावी संस्था गुढीपाडवा समितीला मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला यांचे मेहुणे राजूभाई शिवदे यांनी एकावन्नशे रुपये भेट दिली. तर याच समितीला नंदुरबार येथील प्रसिद्ध ॲडव्होकेट सलीमभाई नंदुरबारवाला यांनी एकवीसशे रुपये भेट दिली. तर समर्पित सेवाभावी संस्थेला नाशिक येथील प्रसिद्ध कर्णबधीर डॉक्टर युसुफभाई पंजाब यांनी एकावन्नशे रुपये भेट दिली. तर याच समितीला नंदुरबार येथील ॲडव्होकेट सलीमभाई पिंपळनेरवाला यांनी एकवीसशे रुपयांची भेट दिली. त्यानंतर पिंपळनेर शहराला वाढत्या लोकसंख्येमुळे अंत्यविधीसाठी लागणारी स्टीलची तिरडी ही सम सलीमभाईंचे सुपुत्र मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला यांनी नगरपालिकेला समर्पित केली. या बोहरी समाजातील पिंपळनेर गावाशी असलेले नातेसंबंध जोपासत ही मदत करण्यात आली आहे. यावेळी पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब शिंदे, पिंपळनेर पब्लिक एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन सुरेंद्र मराठे, कॉलेज कमिटीचे चेअरमन धनराज सेठ जैन, सुभाष जैन, कैलासवासी एन एस पी पाटील विद्यालयाचे चेअरमन सुभाष जगताप व सचिव महेंद्र गांगुर्डे, सावित्रीबाई फुले एज्युकेशन सोसायटीचे अनिल शिंदे, हंसराज शिंदे व शरद शिंदे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व नियोजन मंडळाचे सदस्य ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, लाड शाखीय वाणी समाज अध्यक्ष जयंत बागड, माजी उपसरपंच Vijay Gangurde, Yogesh Nerkar, Appasaheb A B Marathe, A S Biraris, Kishor Gangurde, doctor Jitesh Chaure, Bharat gas एजन्सीचे मालक डॉक्टर पंकज चोरडिया, मस्ती सरपंच चंद्रकांत देवरे, तैलिक समाज अध्यक्ष पांडुरंग सूर्यवंशी, मुरलीधर मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पगारे, बंटीदादा कायस्थ, सर्व पत्रकार बांधव यांच्यासह पिंपळनेर पंचक्रोशीतून विविध संस्थांचे अध्यक्ष, संचालक, व्यापारी वर्ग तसेच कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी प्राध्यापक बी एस कोठावदे यांनी विविध संस्थांमार्फत श्रद्धांजली वाहिली. तसेच पिंपळनेर परिसरातून आलेल्या नागरिकांचे मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला यांनी आभार मानले व सर्वांना भोजन दिले.
हे मला माहिती आहे, पण माझी खरंच विनंती आहे का जर कोणी पण गुटखा खातो आणि त्याला असं वाटत असेल तर मी गुटखा खाईन आणि मला काय होणार नाही, त्याला झालेलं आहे पण मला तर होणार नाही, ही जी मानसिकता आहे ही मानसिकता खरंच चुकीची आहे. आलं लक्षात? जसं मी गाडी स्पीडमध्ये चालवणार.
युसुफभाई नमस्कार.
नमस्कार साहेब.
नमस्कार. आपण नाशिक येथे नाक कान घसा किंवा ज्याला कर्णबधीर म्हणतो असं आपण सुसज्ज आणि भारतात नव्हे तर भारताबाहेर देखील हे हॉस्पिटल प्रसिद्ध आहे. आणि आज महम्मदीभाई पिंपळनेरवाला यांच्या आईच्या उत्तर कार्यानिमित्त किंवा श्रद्धांजलीच्या कार्यक्रमानिमित्त आलात, पण आम्हाला पिंपळनेरकरांसाठी आपल्याकडनं एक विशेष सुविधा हवी आहे. त्या संदर्भात तुम्ही आपण काय मत व्यक्त करणार किंवा आमच्या गावासाठी, ग्रामीण भागासाठी आपण काय सुविधा देऊ शकता?
अ, सर्वप्रथम तुमचं प्रेसचं धन्यवाद ही बातमी कव्हर करण्यासाठी. आणि अ, मुसाभाई सनचे जे अ, कार्यकर्ता आहे मोहम्मदभाई पिंपळनेरवाला, मोहम्मदीभाई म्हणून आहे, ते आमचे जिजाजी पण आहे. त्यांनी मला आज इथे बोलवलं, त्यांनी मान सन्मान दिलं, त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचा आभारी आहे. आता इंदोरवाला ई एन टी हॉस्पिटलचं मुख्य कार्यकारी अधिकारी असताना मी आज पिंपळनेरच्या नागरिकांना आणि याच्या जवळपासच्या परिसराच्या लोकांना मी असं आवाहन करतो का इंदोरवाला हॉस्पिटल हे तर जगभरात प्रसिद्ध आहे, परंतु इथल्या कुठल्याही कर्णबधीर मुलं असेल किंवा ज्यांना श्रवणयंत्राची गरज आहे का ज्यांना ऐकायला कमी येत आहे का इथे मला कुठल्याही प्रकारचा उपचार हवा असेल तर निश्चितच माझे जे सहकारी आहे समीना पिंपळनेरवाला, तुम्ही त्यांना निश्चितच संपर्क साधा, त्यांचा फोन नंबर घ्या आणि त्यांच्याशी अपॉइंटमेंट जर घेऊन तुम्ही आले तर नक्कीच आम्ही सवलत दरात तुमचं तपासणी करू, उपचार करू, शस्त्रक्रियेची गरज असेल तर ते देखील मदत करू आणि तुम्हाला श्रवण यंत्र म्हणा त्यासाठी आम्ही मदत करू शकतो. आणि वैशिष्ट्य म्हटलं तर बिनटाक्याच्या कानाच्या शस्त्रक्रियेसाठी आमचं हॉस्पिटल जगभरात प्रसिद्ध आहे.
ज्या रुग्णांना जन्मतः कर्णबधीर आहे का तुम्ही त्यांच्या शेजारी बॉम्ब जरी फोडलं पण त्यांना ऐकायला येत नाही, अशा रुग्णांना आम्ही अनेक पाचशेहून अधिक आजपर्यंत आम्ही कर्णबधीर मुलांचे कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया करून आज त्यांना समाजाच्या आपत्ती नसून पण संपत्ती तयार करून घेतलेली, कारण की ते आज ते ऐकू शकतात आणि ऐकू शकतात म्हणून ते बोलू शकतात आणि ते कुठल्याही कर्णबधीर शाळेमध्ये त्यांना जायची गरज पडत नाही, मूकबधीर शाळेमध्ये जायची गरज पडत नाही आणि ते तुमच्या माझ्यासारखं समाजात ते आज वावरून राहतात. तर हे आम्ही आज आमच्या हॉस्पिटलमध्ये नाशिकमध्ये हे उपचार करतो आणि काही महिन्यानंतर आम्ही अजून एक नवीन मोठ्या हॉस्पिटलला घेऊन येतोय, जिथे ह्या मुलांना राहण्याची, जेवणाची, सगळ्या गोष्टींची सोय देखील आम्ही त्यांना पुरवणार आहोत.
सर, आपण आमच्या गावासाठी जी सुविधा देणार आहात, पण आमच्या येथील एक जे प्राध्यापक मित्र होते ते आज सेवानिवृत्त झाले. मात्र त्यांच्या अंगी असलेली जी शैक्षणिक ओढ होती, तर त्यांनी कुसुंबा येथे जे कर्णबधीर आहेत असे पंचेचाळीस मुलांना त्यांनी राहण्याची, खाण्याची, त्याचप्रमाणे शिक्षणाची सोय केलेली आहे. तर आपल्या माध्यमातून या विद्यार्थ्यांसाठी काय सुविधा देता येईल?
क्या बात आहे, इतकं चांगलं कार्य रिटायर्ड झाल्यानंतर खूपच सुंदर, ऐकूनच बरं वाटतंय. मनाला खरंच समाधान वाटलं का असेही लोक आज समाजात आहे का जे अशा मुलांसाठी तळमळतात, झिजतात आणि कार्य करत करतात. कार्यक्रम म्हणजे त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ते पुरवतात. तर अशा लोकांसाठी निश्चितच आम्ही कायम तत्पर आहोत. त्यांना लागणाऱ्या जी काही मदती असतील आमच्याकडनं त्यांना नक्की पुरवू. परंतु त्या त्या मुलांची जितकेही मुलं असतील त्यांना मोफत कानाची तपासणीची मी त्यांना शब्द देतो. त्यांना जर नाशिकला यायला जमलं तर ते नाशिकला ते मुलं पाठवू शकतात त्यांची चिठ्ठी घेऊन. त्यांना जर नसेल जमत तर मला त्यांनी सांगावं, एक वेळ ठरवणार, त्यावेळेला आमचे कान नाक घसा तज्ज्ञ नाशिकहून इथे कुसुंबाला प्रवास करतील, त्या मुलांचा नीट उपचार करतील, तपासणी करतील आणि त्यांना जर समजा यंत्र लागत असेल का कुठल्या प्रकारचा उपचार लागत असेल तर आम्ही विनामूल्य ते पुरवण्याचा प्रयत्न करूया.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.